चला, नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. ठाणे महानगरपालिकेची जी सतराशे त्रेसष्ट सतराशे प्लस जागासाठी जी जाहिरात आलेली आहे, तर ही जाहिरात समजण्यासाठी ना खूप क्लिष्ट आहे, कारण एवढे जवळपास पासष्ट संवर्गाचे पदं आहे, सतराशे त्रेसष्ट पदं आहे. प्रत्येक पदासाठी वेगवेगळं शिक्षण आहे. ग्रॅज्युएशनसाठी वेगळं, दहावीसाठी वेगळं, बारावीसाठी वेगळं, म्हणजे पदं जे आहेत तर ती वेगवेगळ्या बेसिसवरती आहेत. अशात फार्मसीचे आहेत, चतुर्थ श्रेणीचे गट ड ची पदं आहेत. मग कोणकोणती पदं आहेत त्यासाठी फक्त दहावीचं शिक्षण पाहिजे, कोणकोणती पदं आहेत त्यासाठी फक्त बारावीचं पाहिजे, कोणकोणती अशी पदं आहेत की ज्याच्यासाठी फक्त ग्रॅज्युएशनचं शिक्षण पाहिजे किंवा इंजिनिअरिंग करायचं असेल तर त्यांच्यासाठी काही शिक्षण आहे का? तर सगळ्यांची मी मागच्या दोन वर्षामध्ये वर्गवारी केलेली आहे आणि आजचा हा पहिला जो व्हिडिओ असणार आहे तर यामध्ये आठशे तीस पदं आहेत दहावी पासवरती. दहावी पासच्या विद्यार्थ्यांसाठी दहावी पास आणि बारावी पास असेल तर तुम्ही जवळपास हजार एक पदासाठी अप्लाय करू शकता. आता या व्हिडिओमध्ये आपण दहावी बेसवरती तुम्ही कोणकोणते पदं जे आहेत तर ते पात्र भरू शकतात किंवा फॉर्म भरू शकतात ते आपण पाहणार आहोत. आठशे तीस पदं आहे, संपूर्ण भरती प्रक्रिया जी आहे तर ती यामध्ये असणार आहे. नाव चला आता बघूया. आता ठाणे महानगरपालिकेच्या भरतीसाठी बघा मी आणखी काही व्हिडिओ बनवलेले आहेत, हे व्हिडिओ येणार आहेत. तर यामध्ये पहिला व्हिडिओ आहे की फार्मसीसाठी कोणकोणते पदं आहेत. ठीक आहे, फार्मसीसाठी जे छत्तीस पदं आहेत ते कोणकोणते आहेत ते आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परिचारिकासाठी जे आहेत त्या चारशे एकसष्ट जागा आहेत. परिचारिकाचे कोणकोणते पदं आहेत, त्यात पद, पात्रता, पगार, वय काय असतं सगळं काही यामध्ये पाहणार आहोत. पदवीधर जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल, B A, B com, B S C काही झालं असेल तर त्यासाठी एकशे ब्याऐंशी पदं आहे. कोणकोणती पदं आहेत त्याचं विश्लेषण आहे. Then दहावी पासवरती आठशे तीस तर आपण पाहणारच आहोत. बारावी पासवर नव्वद पदांचं विश्लेषण आपण त्यावेळेस करणार आहोत. आणि अभियंता म्हणजे तुमचं जर इंजिनिअरिंग झालं असेल तर त्यासाठी तुम्हाला एकशे दहा पदं आहेत. सगळ्यांचे व्हिडिओ जे आहेत तर ते आपण पाहणार आहोत हळूहळू. बघा आता तत्पूर्वी आपली ही छोटीशी एक काय म्हणता येईल प्रमोशन करून घेऊया. ठीक आहे, महारा महानगरपालिकेसाठी बॅच जी आहे तर ती लॉन्च केली. मला वाटतं सध्या काही एवढी विशेष गरज नाही आहे. नऊशे नव्याण्णवची बॅ बॅच आहे, सध्या काही एवढं इम्पॉर्टंट नाही. सध्या आपण काय करूया की महत्त्वाची जी माहिती आहे तर ती अगोदर बघून घेऊया. दहावी पासवरती तुम्हाला कोणकोणत्या पदासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता ते पाहणार आहोत. पहिलं जे पद आहे ते आहे यंत्रचालक, म्हणजे फायरमनच्या रेंजचं हे पद आहे यंत्रचालक. यामध्ये तुम्हाला फायर ब्रिगेडची जी गाडी असते तर त्यासाठी यंत्रचालक म्हणून तुम्हाला नेमण्यात येऊ शकतं. कदाचित तुम्हाला आता ही जाहिरात जी आहे थोडीशी दुसरं देखील मी थोडीशी करतो, पण हे जे व्हिडिओ आहेत तर हे मी सदरील जी जाहिरात आलेली आहे त्या जाहिरातीच्या मधूनच काढलेले आहे. ना आता यामध्ये वेतन श्रेणी जी असणार आहे ती एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर अशी असणार आहे. आणि चालक आणि यंत्रचालक यांची जवळपास दोनशे सात पदं आहेत. किती आहेत? दोनशे सात पदं आहेत. आता यापैकी अराखीव ओपनच्या मुलांसाठी एकसष्ट आहे, सत्तावीस जागा आहे, आजातीयसाठी then अकरा आहे. अशा पद्धतीने समांतर आरक्षण पण आहे, सर्वसाधारण वगैरे ते झालेलं आहे यामध्ये आहे ना. आता यामध्ये प्रशिक्षण किंवा शिक्षण तुमचं काय असायला पाहिजे, अर्हता आणि पात्रता आपण पाहूया. महाराष्ट्र राज्य शासनाने मान्यता दिलेल्या शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र उत्तीर्ण असायला पाहिजे. म्हणजे कोणती एस एस सी तुम्ही उत्तीर्ण असायला पाहिजे. म्हणजे हे जे दोनशे सात जागा आहेत तर ह्या कशावर आहे, तर एस एस सीच्या बेसवर आहे. नंबर दोन, राष्ट्रीय राज्य अग्निशामन परीक्षण केंद्र महाराष्ट्र शासन यांचा अग्निशामक परीक्षण पाठ्यक्रम जो आहे तो तो पूर्ण करायला पाहिजे. फायर अँड सेफ्टीचा मला वाटतं एक सहा महिन्याचा किंवा एक वर्षाचा, सहा महिन्या आणि एक वर्षाचा हा कोर्स असतो. हा कोर्स तुम्ही जर कंप्लीट केलेला असेल तर तुम्हाला यंत्रचालक या पदासाठी तुम्ही पात्र ठरू शकता. दोनशे सात जागा आहे. जड वाहन चालक म्हणून तीन वर्ष काम केल्याचा अनुभव पाहिजे, म्हणजे तुमच्याकडे तुमचं हेवीचं लायसन्स देखील असायला पाहिजे, तर आणि तरच तुम्ही या पदासाठी पात्र ठरू शकता. यामध्ये तुमची फिजिकल जे आहे तर ते देखील चेक केलं जातं. उंची कमीत कमी एकशे पासष्ट सेंटीमीटर असायला पाहिजे. महिला उमेदवारांची उंची जी आहे तर ती एकशे सत्तावन्न सेंटीमीटर असायला पाहिजे. छाती फुगवून एक्क्याऐंशी आणि पाच सेंटीमीटरचा त्यामध्ये जास्त पाहिजे, महिला महिला उमेदवारांसाठी लागू नाही आहे. वजन जे आहे ते वजन तुमचं पन्नास किलोग्रॅम असायला पाहिजे, माणसांचं, महिलांचं, I mean माणसांचं पन्नास किलो आणि महिलांसाठी जे आहे ना तर ते पंचेचाळीस किलोग्रॅम जरी असलं तरीही चालेल. दृष्टी चांगली पाहिजे, विना चष्म्याची दृष्टी सहा बाय सहा, तसेच इशितारा रंग रंगदृष्टी चांगली पाहिजे, म्हणजे तुम्हाला कलर ब्लाइंडनेस असायला नको आणि जो चष्मा जो आहे तर तो चष्मा लागलेला नसायला पाहिजे किंवा चष विना चष्म्याची तुम्हाला सहा बाय सहाची अशी यामध्ये असायला पाहिजे ना. आता ही जी यंत्रचालकची जी ही जी पद आहे तर हे दोनशे सात पद आहेत. किती पद आहेत? हे दोनशे सात पद आहेत. तर यासाठी तुम्ही महाराष्ट्रातील कुठल्याही जिल्ह्यातील तालुक्यातील असाल तर तुम्ही फॉर्म भरू शकता आणि जे काही आपल्याला सेंटर जवळ असेल आपल्या जिल्ह्याचं सेंटर तुम्ही तिथं देखील हा पेपर देऊ शकता. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, अभ्यासाची तयारी करायची आहे. चला पुढचं एक पद जे आहे तर ते पाहूया आपण. हे पद आहे फायरमनचं. कोणाचं पद आहे? फायरमन. पद नाम काय आहे? फायरमन आहे. गट क चं पद आहे, चांगलं पद आहे आणि संख्याही खूप जास्त आहे. तीनशे एक्क्याऐंशी जागा आहे, ओपनसाठी एकशे सतरा आहे. आता यामध्ये इकॉनॉमिकली विकर सेक्शन जे आहेत, मराठा समाजातीलच काही इकॉनॉमिकली विकर सेक्शन आहे तर त्यांच्यासाठी अडोतीस आहे. हे अशा पद्धतीचं आरक्षण आहे आणि हे सर्वसाधारण आरक्षण म्हणजे खेळाडू असेल तर त्यांच्यासाठी देखील आरक्षण दिलेलं आहे. आणि हां ठीक आहे, दिव्यांगासाठी देखील चार टक्के प्र यामध्ये काय आहे म्हणजे आरक्षण आहे. आता हे जे फायरमन जे पद आहे ना, तर याच्या किती तीनशे एक्क्याऐंशी जागा आहेत. मी थोडंसं हां तीनशे एक्क्याऐंशी जागा आहेत. आता याच्यासाठी शैक्षणिक अर्हता काय लागते बघा, महाराष्ट्र राज्य शासनाने मान्यता दिलेल्या शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. म्हणजे कोणती आपली एस एस सी, ठीक आहे, म्हणजे दहावी पास तुमचं असणं गरजेचं आहे, तर तुम्ही हे करू शकता. राष्ट्रीय राज्य अग्निशमक प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासनाचा सहा महिने कालावधीचा तुमचा कोणता कोर्स पाहिजे, तुमचा अग्निशमन प्रशिक्षणाचा कोर्स पाहिजे. मराठी भाषेचे तुम्हाला ज्ञान इथं देखील आहे तर ते असायला पाहिजे. नाव यामध्ये शारीरिक पात्रा पात्रता जी आहे तर ती अगोदर आपण पाहिली तशी उंची जी आहे तर ती कमीत कमी एकशे पासष्ट सेंटीमीटर असायला पाहिजे. महिला उमेदवार असेल ती एकशे सत्तावन्न सेंटीमीटर आहे. Then chest जी आहे तर ती एक्क्याऐंशी आहे. छाती फुगून जी आहे तर ती पाच सेंटीमीटर आहे ते असायला पाहिजे. वजन जे आहे तर ते माणसांसाठी म्हणजे पुरुषांसाठी पन्नास किलोग्राम, महिलांसाठी पंचेचाळीस किलोग्राम आहे. दृष्टी जी आहे तर ती चांगली असायला पाहिजे. विना चष्म्याची कमीत कमी पंचेचाळीस काय म्हणतील सहा बाय सहाची असायला पाहिजे. अग्निशमन अग्निशमन सेवेत प्रशासकीय ऑपरेशनल कामासाठी उमेदवाराची निरोगी व सुदृढ शरीरयष्टी असावी, म्हणजे तुमची मेडिकल जे आहे तर ते यामध्ये होणार आहे. असं जवळपास आता हे दोन पदं तर आपण पाहिलेले आहेत. एक फायरमनचं पद आहे आणि एक यंत्रचालक आहे. यंत्रचालकमध्ये दोनशे सात पदं आहेत, फायरमनमध्ये तीनशे एक्क्याऐंशी पदं आहेत. मोजत चला. आता तिसरं जे पद आहे तर ते आहे प्रसाविका. प्रसाविका गट क चं पद आहे. यामध्ये पगार जे आहे तर एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे आहे. प्रसाविका म्हणजे महिलांना प्रसूतीच्या दरम्यान मदत करणारी जी आया असते तर त्यांना म्हणतात प्रसाविका. ठीक आहे, तर प्रसाविकाचे किती जवळपास एकशे सतरा पदं आहेत आणि पगार यासाठी एकोणीस हजार शंभर ते त्रेसष्ट हजार दोनशे आहे. ठीक आहे, यामध्ये सत्तावीस ज्या जागा आहेत तर त्या ओपनसाठी आहेत, बाकीचं समांतर आरक्षण तुम्ही बघून घेऊ शकता. नाव दिव्यांगासाठी देखील यामध्ये काय आहे, आरक्षण आहे. नाव आता यासाठी शैक्षणिक अर्हता काय आणि प्रसाविकाचं कार्यक्रम किंवा कारभार काय असू शकतो, तर ज्या महिला गरोदर महिला असतील तर अशांना हॉस्पिटलमध्ये एक आईची मायेची ऊब मिळावी म्हणून मुलांचं आणि काय म्हणता येईल की बाळाचं आणि आईचं स्वास्थ्य चांगलं राहावं तर प्रसूती दरम्यान डॉक्टरांना सहकार्य करणारं सहाय्यक हे पद आहे आणि याच्या जवळपास एकशे सतरा जागा आहे. अर्हता आणि पात्रता यामध्ये काय आहे, महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची शालांत परीक्षा उत्तीर्ण असायला पाहिजे. एस एस सी जे आहे तर तुमचं ते पास असायला पाहिजे. शासन मान्यताप्राप्त संस्थेचा auxiliary nurse midwife A N M अभ्यासक्रम पूर्ण पाहिजे. कोणता? ए N M दहावीच्या बेसवरती ए एन एम असतं. हे जरी तुमचं कंप्लीट असेल तर तुम्ही ठाणे महानगरपालिकेच्या या प्रसाविका या पदासाठी काय करू शकता, फॉर्म भरू शकता. नाव नंतर तिसरी अट आहे महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी आवश्यक आहे. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल आहे तर त्याची नोंदणी जी आहे तर ती तुमची झालेली असायला पाहिजे. शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी वैद्यकीय रुग्णालयात प्रसाविका म्हणजे ए एन एम व समकक्ष कामाचा तीन वर्षाचा अनुभव पाहिजे. म्हणजे इथे त्यांनी काय विचारलेलं आहे, अनुभव देखील विचारलेला आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान जे आहे तर ते इथं काय आवश्यक असायला पाहिजे. तर अशा पद्धतीनं आता हे जे आहे तर हे तिसरं पद आहे. नाव आता चौथं पद येऊया. चौथं पद जे आहे ते आहे वार्ड बॉय. वार्ड बॉय म्हणजे कक्षसेवक जरी म्हटलं याला तरीही चालेल. कक्षसेवकसाठी जवळपास किती सदोतीस जागा आहेत. किती वार्ड बॉयसाठी किती सदोतीस जागा आहेत. ठीक आहे, नोकरी छोटी असो मोठी असो पण सरकारी नोकरी आहे ही खूप मोठी आणि मोलाची गोष्ट आहे. वेतन श्रेणी यामध्ये पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे आहे. हे सहाव्या का सातव्या वेतन आयोगानुसार आहे, सातव्या वेतन आयोगानुसार आहे. आठवा वेतन आयोग जो आहे ना तर तो सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागणार आहे. हे जे सत्तेचाळीस हजार जे आहे ना तर हे जवळपास ऐंशी हजार पगार होणार आहे. आता जेवढी मेहनत करताय ना, आता जेवढं कॉम्पिटिशन आहे त्याच्या दहा पटीनं मोठं कॉम्पिटिशन तुम्हाला पुढे फेस करायला लागू शकतं. तर त्यामुळे आता वेळ आहे पटकन नोकरी घेऊन लागायचं. ठीक आहे, तर वार्ड बॉयसाठी दहावी पासवरती तुम्ही फॉर्म भरू शकता. यासाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय आहे बघा, एस एस सी पास तुम्ही असायला पाहिजे. ठीक आहे, इथं सांगितलं महाराष्ट्र राज्य शिक्षणाची मान्यता दिली शिक्षण मंडळाची एस एस सी परीक्षा तुम्ही पास असायला पाहिजे. शासन मान्य संस्थेकडील रुग्ण सहाय्यक प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण असल्यास प्राधान्य, कंपल्सरी नाही की ते असायला पाहिजे. रुग्ण सहाय्यक प्रमाणपत्र पूर्ण असल्यास प्राधान्य दिल्या जाईल. म्हणजे जर तुमच्याकडे नसलं तरीही तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी संस्थेचा हॉस्पिटलमध्ये वार्ड बॉय कामाचा कमीत कमी तीन वर्षाचा अनुभव असायला पाहिजे. आता तीन वर्षाचा कामाचा अनुभव असायला पाहिजे. आता यामध्ये तीन वर्षाचाच का विचारलेला आहे, कारण तुम्हाला काय म्हणता येईल की आरोग्य सेवेमध्ये तीन वर्ष जर तुम्ही काम केलं तर त्यासाठी तुम्हाला एक चांगला दांडगा अनुभव तुमच्या पाठीशी आहे असा अर्थ होतो, म्हणून तीन वर्षाचा त्यांनी काय केलेलं आहे, विचारलेलं आहे. आता हे कसं करायचं, काय करायचं हे तुमच्यावर डिपेंड आहे. ठीक आहे, फक्त जिथे तुम्ही हॉस्पिटलला काम केलं असेल तिथून तुम्हाला काय करायचं आहे की सर्टिफिकेट घ्यायचं आहे. म्हणजे जर समजा तुमचं दीड दोन अडीच दोन दीड अडीच वर्ष जर झालं असेल तर शिफारस करून थोडंसं एक्सटेंड जरी करून घेतलं तरी चालतं. हळूच मी तुमच्या कानात सांगतो. ठीक आहे, कसं करायचं काय करायचं ते तुमचं तुम्ही बघून घ्या. पण तीन वर्षाचं काय असायला पाहिजे, कागदोपत्री का होईना पण तुम्हाला तो दाखवावा लागणार आहे. ठीक आहे. आणि then चार आहे मराठी भाषेचं ज्ञान जे आहे तर ते असायला पाहिजे, ते झालं. Then साठ नंबरचं जे पद आहे ते आहे दवाखाना आया पद, हे गट डचं पद आहे. यामध्ये पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे एवढी पगार आहे आणि अठ्ठेचाळीस हजार सॉरी अठ्ठेचाळीस हजार नाही अठ्ठेचाळीस ही जी आहे ना तर ही पदं आहेत. किती आहेत? अठ्ठेचाळीस पदं ही आहेत. दहावीच्या बेसवरती हे आहे. ओपन मराठासाठी जवळपास चौदा आहे, बाकीचं आरक्षणासाठी चौदा आहे, एक एक तीन, S C S T V J N T O B C वगैरे सगळ्यासाठी बाकीच्या जागा आहेत. दिव्यांगासाठी देखील काय आहे यामध्ये आरक्षण आहे. तर याची अर्हता जी आहे तर ती सगळ्यात अगोदर जी आहे ती आहेच एस एस सी, म्हणजे तुम्हाला काय दहावी पास असणं गरजेचं आहे. मग ते तुमचं ए टी के टी असू द्या किंवा कसं असू द्या, पण तुमचं दहावी पास असायला पाहिजे. Then शासन मान्य संस्थेकडील वैद्य रुग्ण वैद्यकीय प्रमाणपत्र असल्यास प्राधान्य दिलं जाईल. म्हणजे इथे काय सांगितलेलं आहे की रुग्णांची सेवा केल्याचं काहीतरी प्रमाणपत्र असतं किंवा तो एक कोर्स असतो, सिंपल सहा महिन्याचा कोर्स आहे, ते जर असेल तुमच्याकडे तर तुम्हाला प्राधान्य राहील. जरुरी नाही की ते असल्यावरच तुम्ही फॉर्म भरू शकता, पण प्राधान्य तुम्हाला राहणार आहे. Then तिसऱ्या नंबरची अट आहे शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी संस्थेच्या हॉस्पिटलचा दवाखाना आया या कामाचा किमान तीन वर्षाचा अनुभव असायला पाहिजे. आया हे जे पद आहे तर यामध्ये म्हणजे खाजगी हॉस्पिटलमध्ये जरी तुम्ही तीन वर्ष जर काम केलं असेल तर त्याचा अनुभव आणि सर्टिफिकेट प्रमाणपत्र जर असेल तर तुम्ही यासाठी फॉर्म भरू शकता. मराठी भाषेचं ज्ञान जे आहे तर ते यासाठी तुम्हाला आवश्यक आहे. चला, या दहावी पासच्या भरतीवरती पुढचं जे पद आहे ते आहे पोस्टमार्टम अटेंडंट. पोस्टमार्टम मानवी शरीराची मेल्यानंतर चिरफाड करणारी पोस्टमार्टम अटेंडंट हे पद आहे आणि याची जवळपास चार पदं आहेत. किती पदं आहेत? चार पदं आहेत. आणि यामध्ये ओपनसाठी एक आहे आणि यामध्ये अर्हता काय आहे? महाराष्ट्र राज्य शासनाने मान्यता दिलेल्या मंडळाची एस एस सी परीक्षा पास असायला पाहिजे. Then postmortem कामाचा एक वर्षाचा अनुभव पाहिजे. इथे काही तुम्हाला सर्टिफिकेटची आवश्यकता नाही आहे, पण एक वर्षाच्या कामाचा तुम्हाला काय पाहिजे? अनुभव असायला पाहिजे. तर तुम्ही ठाणे महानगरपालिकेच्या यासाठी फॉर्म भरू शकता, ज्यामध्ये पगार तुम्हाला पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे असणार आहे. जे कोणी प्रत्येक तालुक्याला एक शासकीय काय म्हणता येईल की एक हॉस्पिटल असतं, प्रत्येक ठिकाणी पोस्टमार्टम अटेंडंट दोन तीन असतात. त्यापैकी जर कुणाला असं वाटलं की आपल्याला शासकीय भरतीसाठी पात्र कराय करायचं आहे तर नक्कीच तुम्ही काय करू शकता, या फॉर्मचा विचार करू शकता, कन्सिडर करू शकता. ही जी भरती जाहिरात आहे तर ही सदरील विद्यार्थ्यांना शेअर करा. Then त्रेसष्ट नंबरचं जे पद आहे मॉर्च्युरी अटेंडंट, गट डचं पद आहे, म्हणजे शवगृहातील जे शव आहे तर ते सांभाळून ठेवण्याचं हे पद आहे. तर हे मॉर्च्युरी पद जे आहे तर याच्यामध्ये सहा जागा आहेत, दहावी पासच्या बेसवरती आहे, दोन ओपनसाठी जागा आहेत आणि यासाठी समांतर आरक्षण तर आहेच आहे, पण यासाठी पात्रता काय आहे, महाराष्ट्र राज्य शासनाने नेमून दिलेला एस एस सी जे आहे तर ते तुम्हाला पास असायला पाहिजे, दहावी तुम्ही पास असायला पाहिजे, सोबत पोस्टमार्टम कामाचा एक वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. जर अनुभव नसेल तर तुम्ही फॉर्म भरू शकणार नाही. म्हणजे जर आठ नऊ दहा महिन्याचा जर असेल तर तुम्ही त्याला एक वर्षाचा कसं करायचं काय करायचं ते तुमच्या पद्धतीने करा, पण एक वर्षाचा अनुभव तुमचा कागदोपत्री असायला पाहिजे आणि तुम्हाला काम देखील जे आहे तर ते जमलं पाहिजे. नाहीतर पोस्टमार्टम तुम्हाला समोर आलं, पाहिलं तुम्ही चिरफाड करायची त्यावेळेस तुम्हाला चक्कर येऊन पडली, असं नको व्हायला. म्हणून यासाठी काय आहे, कामाचा जो आहे तर तो अनुभव लागतो. Then चौसष्ट नंबरचं पद जे आहे तर ते आहे अटेंडंट. अटेंडंट म्हणजे काय की शिपाई, शिपाई किंवा सेवक. सेवक जे आहे ते दहावी पासवर पद आहे आणि यामध्ये अठ्ठावीस असे काय आहेत जागा आहे. यामध्ये ओपनसाठी सहा पदं आहेत आणि बाकीचे जे आहेत तर चार दोन एक S C S T O B C J N T वगैरे सगळ्यासाठी आहे. स्पोर्ट्स वगैरे महिला वगैरे सगळ्यांच्यासाठी, दिव्यांगासाठी देखील यामध्ये काय आहे आरक्षण आहे. नाव आता यामध्ये दहावी पास ही तुमची काय असणार आहे, एक बेसिक जी परीक्षा उत्तीर्ण असायला पाहिजे, दहावी पासवर तुम्हाला हा फॉर्म भरता येईल. आणि शासकीय निमशासकीय स्थानिक स्वराज्य डिसेक्शन हॉलमध्ये पोस्टमार्टम संबंधी कामाचा तीन वर्षाचा अनुभव पाहिजे. पोस्टमार्टमच्या संबंधी जे काम असतं, डिसेक्शन करणं म्हणजे चिरफाडीचा जो आहे तर तो थोडाफार तुम्हाला अनुभव असायला पाहिजे आणि यामध्ये तुम्हाला तीन वर्षाचा कामाचा अनुभव आहे तर तुम्ही हे जे अटेंडंट नावाचं पद आहे यामध्ये अठ्ठावीस जागा आहे तर हे करू शकता. यासाठी पगार पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे एवढी मोठी चांगली पगार आहे. नाव आता पुढचं जे पद आहे ते आहे नावी बार्बर. आपल्या जी एम सी संभाजीनगरला देखील होतं, नांदेडला देखील आहे आणि नांदेडलाही होतं आणि बाकीच्या जी एम सीसाठी देखील येणार आहे. ही जी जाहिरात आहे ना तर ही जाहिरात तुम्ही असं म्हणू शकता की एकंदरीतप्रमाणे ही आरोग्य विभागाची जाहिरात आहे असंही देखील म्हणू शकता, किंवा जी एम सीची जाहिरात आहे किंवा डी एम ई आरची जाहिरात आहे असं देखील म्हणू शकता. ठीक आहे, तर यामध्ये पुढचं जे पद आहे तर ते आहे न्हावी बार्बरचं गट डचं पद आहे. पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे अशी पगार असणार आहे. दोन यामध्ये पदं आहेत. ठीक आहे, तर आपले नाभिक बंधू यासाठी नक्कीच अप्लाय करू शकता. यामध्ये काय आहे की महाराष्ट्र राज्य शासनाने मान्यता दिलेल्या शिक्षण मंडळाची एस एस सी परीक्षा तुम्हाला पास असणं गरजेचं आहे. त्यानंतर शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी संस्थेकडील न्हावी बार्बर अथवा समकक्ष कामाचा तीन वर्षाचा अनुभव देखील तुम्हाला असायला पाहिजे, हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मराठी भाषेचं ज्ञान असायला पाहिजे. ऑफकोर्स आता यामध्ये मुलांची जी संख्या आहे तर ती कमी असणार आहे, कॉम्पिटिशन कमी असणार आहे, पण तरी तुम्ही या पदासाठी काय करू शकता, प्रयत्न करू शकता. तर अशा पद्धतीने आता ही जी जाहिरात आलेली आहे ठाणे महानगरपालिकेची, तर यामध्ये दहावीच्या बेसवरती जेवढे जेवढे काही पदं होते तर तेवढ्या सगळ्यांचं आपण काय केलेलं आहे, विश्लेषण केलेलं आहे. जवळपास आठशे तीस पदं जे आहेत तर ती यामध्ये होते. यानंतरचे आपले काही जे व्हिडिओ असणार आहेत तर ते फार्मसीवरती आपल्याला किती जागा आहे ते असणार आहे, ठाणे महानगरपालिकेच्या परिचारिका पदासाठी किती जागा आहे ते पाहणार आहोत, पदवीधर रिक्त पदे किती आहेत ते पाहणार आहोत, एकशे ब्याऐंशी पदं आहेत. Then ठाणे महानगरपालिका दहावीचा तर व्हिडिओ पाहिला आपण. बारावी पासवरती जे नव्वद पदं आहेत तर ते भरू शकतो का, त्यामध्ये कॉम्पिटिशन कमी आहे का ते पाहणार आहोत. आणि जे इंजिनियर आहेत इंजिनियरसाठी जे एकशे दहा पदं आहेत त्याचंही विश्लेषण करणार आहोत. नाव तुम्ही जर महानगरपालिकेच्या कुठल्याही परीक्षेसाठी जर तुम्ही तयारी करत असाल, मग येणारी संभाजीनगर असो, ठाणे असो, पिंपरी चिंचवड असो, मीरा भाईंदर असो, नागपूर असो, मुंबई असो, महाराष्ट्रातल्या आता सर्व जवळपास एकामागून एक सर्व महानगरपालिकेची ही भरती येणार आहे. साधारणतः तीनशे कमीत कमी तीनशे पदापासून ते साडेतीन चार हजार पदापर्यंत प्रत्येक जिल्ह्याला काय असणार आहे, पदभरती होणार आहे. तर त्यासाठी तुम्ही आपला हा जो कोर्स आहे शंभर टक्के कन्सिडर करू शकता. यामध्ये फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला हा कोर्स आहे. यामध्ये तुम्हाला मराठी, इंग्रजी तर मी स्वतः शिकवलेलं आहे. मराठीसाठी आपले आरोग्य खात्यामध्ये दोन हजार तेवीसच्या आरोग्य खात्याची जी जाहिरात आली होती तर त्यामधून जे पास झालेले सर आहेत, विकास कऱ्हाळे सर, स्वतः ते सध्या आता संभाजीनगर जिल्हा रुग्णालय इथे कार्यरत आहे, तर ते आपल्याला मराठी शिकवणार आहे. Then K P sir आहेत इंग्रजी शिकवण्यासाठी, के पी सर मॅथसाठी आहे, मी स्वतः इंग्रजी शिकवणार आहे. आणि इंगळे सर तुम्हाला यामध्ये काय शिकवणार आहेत, जी के जी एस शिकवणार आहे. भारदस्त सगळे जे सगळे जे अधिकारी आहेत, म्हणजे कोणी गव्हर्मेंट सर्वंट आहे आणि एक चांगला दर्जा त्यांचा शिक्षणाचा आहे, अशी ही बॅच तुम्हाला असणार आहे. नक्कीच आता तुम्ही हे जे ई स्वयंचं ॲप्लिकेशन आहे, हे ई स्वयंचं ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करू शकता. बघा अशा प्रकारचा लोगो आहे, ई स्वयं लिहिलेला आहे आणि हा एक नंबर देखील दिलेला आहे तुम्हाला, सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्न, सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्न या नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता, कॉल करू शकता. जर तुम्हाला काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असेल तर नक्कीच तुम्हाला व्हॉट्सअपवरती तुम्हाला काय त्याची माहिती देण्यात येईल. आणि ही जी ऑफर आहे ही आजच्या दिवस आहे. जर तुम्ही सिरियसली जर अभ्यास करणार असाल तर नक्की कन्सिडर करू शकता. चला आता तुमचे काही जर प्रश्न असतील तर ते आपण ते घेऊया आणि त्यांचे उत्तर देण्याचा प्रयत्न मी करेल आणि नंतर मग आपण काय करूया. हर्षल गायकवाड सर, ससून रुग्णालय पुणे, हा इथं जी जाहिरात आलेली आहे, जी एम सीची जाहिरात आहे, जी आपली जी एम सी संभाजीनगरचा जो सिलेबस आहे तोच एक्झॅक्टली सिलेबस तिथं आहे. तिथला जो सिलेबस आहे ते देखील आपण डिकोड करणार आहोत. उद्याच्याला त्याबद्दल काय आहे की व्हिडिओ येणार आहे. पुण्यासाठी, मुंबईसाठी या दोन्हीसाठी जो सिलेबस आहे तर तो जवळपास सारखाच आहे. आणि ज्या ज्या पोरांनी नांदेडची परीक्षा दिलेली आहे त्यांनी संभाजीनगरसाठी फॉर्म भरलेला आहे आणि ज्यांनी संभाजीनगरसाठी भरलेला आहे मला असं वाटतं की त्यांनी पुण्यासाठी आणि मुंबईच्या जाहिरातीसाठी देखील फॉर्म भरायला पाहिजे. इंब किंबहुना मी तुम्हाला हे सांगेल की तुम्ही महानगरपालिकेच्या ज्या जागा आहेत त्याच्यासाठी देखील तुम्ही अप्लाय करा, कारण हा जो कोर्स आहे मग तुम्ही जी एम सीचा करा किंवा हा करा, दोन्हीमध्ये जवळपास सेवन्टी एटी पर्सेंट सारखंच असणार आहे. महानगरपालिकेमध्ये काय की फक्त टेक्निकल जास्त पद आहे त्यामुळे तो वेगळा कोर्स आहे. जी एम सीची आपली सगळ्या याच्यासाठी सेपरेट बॅच सुरू होणार आहे. जी एम सीमध्ये आता आपले चारीच्या चारीही विषय आपण कव्हर करणार आहोत, तर जी एम सीची बॅच जी आहे तर ती देखील तुम्ही कव्हर करू शकता किंवा कन्सिडर करू शकता. ठीक आहे, चला आता मला वाटतं आजच्या पुरतं एवढं बस झालं. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पुढचं लाईव्ह लाईव्ह नाही येता मी काय करणार आहे की यांचे जे व्हिडिओ आहेत तर ते डायरेक्ट अपलोड करणार आहे. Then आपण मग सिलेबस डिकोड करू आणि नंतर मग आपले डेमो लेक्चर्स घेऊन आपण काय करणार आहोत की बॅच सुरू करणार आहोत. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी तुम्ही लिहू शकता, नोंदवू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम. बंद हो जाओ भाई, बंद का है नहीं हो रहा है.